नमस्कार, मी सूरज महाले, राहायला इथे बीड बायपासला आहे आणि मी आज इथे शिवशाही चाटमध्ये भेळ खाण्यासाठी आलो आहे. गेली सहा वर्ष कुठलाही चाट खायचं असेल तर आम्ही फक्त इथेच येतो, कारण हे एकमेव असं शॉप आहे की इथे सगळ्या गोष्टी खूप हायजीन आहे, चांगल्या आहे, टेस्ट एक नंबर आहे आणि लहान मुलांसाठी सुद्धा खूप चांगले आहे. इथे भेटणारी panipuri तर एक म्हणजे आमच्यासाठी अमृत वरदानच आहे. panipuri panipuri आमच्यासाठी खूप फेवरेट आहे. मग panipuri खाता खाता यांच्याकडे जे बाकीचे आयटम आहे तेही आम्ही ट्राय केले. भेळ आहे, कटोरी चाट आहे, dahipuri आहे, शेवपुरी आहे, यांचे सगळेच आयटम खाण्यासाठी आम्ही इथे येत असतो. जर कोणाला फॅमिली फंक्शन जरी करायचं असेल, कोणाला छोटा बड्डे बिड्डे, त्यासाठी सुद्धा हे खूप छान प्लेस आहे. इथे सगळे आयटम खूप छान भेटतात, रिजनेबल रेटमध्ये आहे, खूप छान आहे आणि टेस्ट एकच नंबर आहे. आमची आवडती तर भेळ आणि कटोरी चाट हे दोन दोन आयटम आहे की जे आम्हाला आवडतात, आम्ही नेहमी ते खायला येतो. तसंच आता त्यांनी जी पावभाजी चालू केली आहे ती पावभाजीसुद्धा एक नंबर आहे यांच्याकडची. आतापर्यंत आम्ही सिटीमध्ये भरपूर ठिकाणी चाटचे जे काही आयटम खाल्ले, हां, ती जी टेस्ट आम्हाला जी इथं भेटली ती आतापर्यंत कुठेच भेटलेली नाही आहे. म्हणजे आता जसंच एक इंदोर भोपाळ हे शहर चाटचे म्हणून जे फेमस आहे, तर त्याला तडीतोड उत्तर देणारं शिवशाही चाट आहे. यांनी यांच्या प्रत्येक आयटममध्ये जी एक वेगळी टेस्ट दिली आहे त्याच्याने आम्हाला फारच आनंद झाला आहे की जे की आम्ही जे काही खवय्ये लोक आहोत की आम्हाला प्रत्येक जी टेस्ट पाहिजे ती फक्त शिवशाही चाटनीच आम्हाला दिलेली आहे. आता दोन हजार अठरापासून शिवशाहींनी panipuri चालू केली आहे आणि ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाईम यांच्याकडे panipuri खाल्ली तर त्यावेळेस हे आम्हाला असं वाटलं की हे आधी का झालं नाही, कारण याच्या पुढे आम्ही फक्त बाहेरच्या लोकांकडनं panipuri खायचो, ते पण मजबुरी म्हणून, आणि त्यांच्याकडे अजिबात स्वच्छता नसायची. म्हणजे ते आपण भरपूर व्हिडिओ पाहिले व्हायरल झालेले की ते लोकं किती घाण प्रकारे पाणी बनवतात, त्यांच्या दुकानावर काही स्वच्छता नसते, कसले घाणेरडे प्रकार तिथं करतात, काळे पडलेले ब बटाटे उकडून देतात, त्याच हाताने तंबाखू बिड्या पितात आणि त्याच हाताने पब्लिकला ते panipuri सर्व करतात आणि ते इतकं घाणेरडा प्रकार आहे की तो आपल्या तब्येतीसोबत ते खिलवाड झालेली असते. त्याचे लहान मुलांनाही खूप डिसीज होतात, ते होतात, पावसाळ्यामध्ये खाल्ल्यावर खूप त्रास होतो. पण शिवशाही यांची panipuri आणि कुठलाही आयटम तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये कधी केव्हाही खाल्ला त्याच्यापासून तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. म्हणजे कोविडमध्ये सुद्धा आम्ही यांनी आणि आम्हाला होम सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आहे की आम्ही यांच्याकडे पूर्ण कोविडमध्ये असं म्हटलं की बाहेरचं खाऊ नका, काही खाऊ नका, पण आम्ही बिंदास इथं खाल्लेली आहे. आणि इव्हन आमच्या फ्रेंड सर्कलसुद्धा जे कोणी क्वारंटाईनसुद्धा होते एम आय टीमध्ये, तर आम्ही त्यांना इथून नेऊन दिली. एवढं म्हणजे यांच्या प प्रत्येक आयटमचं एवढं विशेष महत्त्व आहे की ती जी टेस्ट आहे ती माणसाला एक भुरळच पाडते आणि ती पागल करून सोडते. त्यामुळे मी शिवशाहीला खूप धन्यवाद म्हणेल, अशोक धानोरकर यांना, वृषाली धानोरकर यांना, की ह्या जोडीने खरंच बीड बायपासच्या प्रत्येक लोकांच्या जिभेची चव ओळखली आहे आणि त्यांना त्यांनी तेवढा आनंद दिला आहे. ज्यांना कोणाला panipuri, dahipuri, भेळ, शेवपुरी, कटोरी चाट, पावभाजी हे चांगले पदार्थ एकदम हायजीन जिथं बनतंय आणि खूप चांगली चव देत आहेत, ह्या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला बीड बायपास रेणुका माता कमानच्या आतमध्ये पटेल कॉम्प्लेक्स इथे यावे लागेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टींचा आनंद घ्यावा लागेल. मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्या फॅमिलीसाठी, कपलसाठी कोणीही इथं आले तुम्हाला इथे एक छान सेटिंग अरेंजमेंट आहे, प्रत्येकाला छान बसायची सोय आहे, चांगले चांगले पदार्थ तुम्हाला वेळेवर फास्ट सर्व्हिस तुम्हाला इथं देतात. तुम्ही एकदा इथं नक्कीच अवश्य भेट द्या. धन्यवाद.